16 मार्चला शांतीवन बुद्धविहार चिचाळ इथं बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समर्थनार्थ निदर्शनाचं आयोजन. पवनी तालुक्यातील शांतीवन बुद्धविहार चिचाळ इथं बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ 16 मार्च 2025ला सकाळी 10 वाजता रविवारी निदर्शन करण्यात येत आहे. यात प्रमुख मागण्या: बौद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, 1949चा कायदा रद्द करण्यात यावा. याकरता 12 फेब्रुवारी 2025 पासून बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाकरता बौद्ध भिकूंच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्याकरता त्याचप्रमाणे नागपूर इथं भंते सुरे ससई यांच्या नेतृत्वात संविधान चौक ते दीक्षाभूमी चौक इथं 16 मार्च 2025ला शांती मार्च काढण्यात येत आहे. त्याला पाठिंबा दर्शवण्याकरता व महाबोधी महाविहार पुरोहितांच्या हातून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, 1949चा कायदा रद्द करण्यात यावा, याकरता देशपातळीवर आंदोलन सुरू आहे. त्याकरता शांतिवन बुद्धविहार चिचाळ, पवनी तालुका, जिल्हा भंडारा इथं निदर्शने करण्यात येत आहेत. याकरता या निदर्शनात मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन शांतिवन बुद्धविहाराचे संचालक जीवन बौद्धी बौद्ध विहाराचे सहयोगी संजीव भांबोरे, विनायक ढोके, महाबोधी उपासक संघ सहसचिव भदंत विनय बोधी महाथेरो, भदंत नागसेन महाथेरो, भदंत सदानंद, भदंत रत्नासार, धम्मचारी विमल रत्न, धम्माचारी अमयरत्न, त्रिरत्न बौद्ध महासंघ भिक्षुनी पट्टाचार्य श्रामनेर बुद्धपाल, भारतीय बौद्ध महासभा, त्रिरत्न बौद्ध महासभा यांनी एका पत्रकाद्वारे कळवले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.